दर्यापूर मतदारसंघात अंकुश वाकपांजर यांच्यासाठी सभा संपन्न झाली. माझ्यासोबत स्वतः अंकुश वाकपांजर आहेत. दादा, काय म्हणते प्रचाराचं, काय म्हणते गणित चालू?
आज आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची जी सभा झाली त्या सभेच्या निमित्तानं आज संपूर्ण दर्यापूर मतदारसंघात निश्चितच माझा विजय आहे एवढं मी सांगू शकतो.
बरं, प्रचार काय म्हणते? तुम्ही गावागावात चालला, लोकांचा काय रिस्पॉन्स आहे?
बघा, मी जसा डोर टू डोर प्रचार करत आहे, लोकांच्या समस्या जाणून घेत आहे, लोकांचा आणि जनतेचा एवढाच आहे की तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचला, आमच्या समस्या जाणून घेतात, म्हणून आम्ही तुमचा साथ देऊ, आम्ही तुम्हाला निवडून देऊ, असा लोकांचा खूप सारा प्रतिसाद मिळत आहे.
मतदारसंघातले असे कुठले मुद्दे आहेत की जे तुम्ही लोकांपर्यंत घेऊन जाता?
बघा, मतदारसंघात तर भर, भरपूर असे मुद्दे आहेत, पण स्वतः स्वतःचा म्हणजे बघा, मी माझ्या स्वतःच्या आता स्पीचमध्ये भाषणामध्ये बोलून पुसलो, महाविकास आघाडी आणि महायुती या सगळ्या लोकांची जे काही सत्ता होती आतापर्यंत, आताही त्यांची सत्ता होती, इलेक्शन लागायच्या आधी त्यांची सत्ता होती, यांनी आपल्याला ज्या पद्धतीनं दाखवलेलं आहे की सुतगिरणी आम्ही चालू करू, यांचे जाहीरनामे बघा, सुतगिरणी चालू करू, आंबा साखर कारखाना आहे तो चालू करू, हे जे यांचे जाहीरनामे आहेत हे जनतेला दिशाभूल करण्यासारखे आहे. कारण की हे सत्तेत होते, हे सत्तेत असताना करू शकले नाही. म्हणजे लोकसभामध्ये, विधानसभेमध्ये, वरच्या सभागृहात, खालच्या सभागृहात, या दोन्ही सभागृहात हे सत्तेत असताना हे चालू करू शकले नाही. वंचित बहुजन आघाडीला संधी द्या, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी तेच सांगितलं. आणि त्याच्यानंतर पलीकडे आहे की या भागात सर्वात जास्त संत्रा असतो, त्या संत्र्यावर उपक्रम करण्यासाठी किंवा त्याच्यावर कुठल्याही पद्धतीची प्रक्रिया करण्यासाठी कुठल्याच पद्धतीची इथलं इथे कंपनी नाही, प्रक्रिया करण्यासाठी मोठं हब नाही. ह्या संत्र्याचा जो प्रकार आहे, जो संत्रा आपल्या इथं पिकतो, या संत्र्याच्या साठी जो काही उपक्रम आपल्याला राबवायचा आहे, मोठा प्रकल्प आणायचा आहे, तो आम्ही करू शकतो. या लोकांनी ते आधी ज्या सत्ता भोगल्या लोकांनी ते आपल्यापर्यंत अजूनही त्या सुखसुविधा पोहोचवल्या नाहीत. त्याच्यानंतर बेरोजगारीचा प्रश्न आहे. बरेचसे विद्यार्थी आहेत स्कॉलरशिप पासून वंचित आहेत, बरेचसे विद्यार्थी बेरोजगार आहेत. त्या या मतदारसंघामध्ये विशेष करून ज्या पद्धतीनं विद्यार्थ्यांचा मध्यंतरी एम पी जसं आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या जाहीरनाम्यात आहे की ज्या महिला आहेत, युवती आहेत, वयाच्या अठरा ते पस्तीस वर्षापर्यंतच्या ज्या महिला आहेत त्या महिलांचं, युवतींचं जे स्पर्धा परीक्षेची फी आहे ते वंचित बहुजन आघाडी जर सत्तेत आली तर ती माफ होईल असा जाहीरनाम्यात आहे. असे बरेचसे मुद्दे आहेत. आणि मतदारसंघात जर बघितलं तर एक सामान्य गोष्ट की येथून वीस ते पंचवीस वर्षा अगोदर झालेली सर्व्हिस लाईन आहे, म्हणजे नाल्या असतात, त्या नाल्या इतक्या कमकुवत झालेल्या आहेत. प्रत्येक ग्रामपंचायत फक्त एवढीच आहे. आपण एका इकडे आरोग्य विमा देतो, आरोग्यावर सगळ्या आपण सुविधा काढत आहोत, आरोग्याचा आपण कार्ड काढत आहोत, या आरोग्याच्या कार्डवर आपण सगळ्या जनतेला सवलती देत आहोत. पण एका इकडे त्याच नागरिकाच्या घरासमोर जी सर्व्हिस लाईन आहे, नाली आहे, त्या नाल्या अत्यंत दुरावस्थेत मतदारसंघात आहेत, रस्ते नाहीत. अशी अशी जी परिस्थिती निर्माण झालेली आहे ही जवळपास देश स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर वर्ष झालेली आहेत, आजही तीच परिस्थिती आहे. या परिस्थितीला
भाऊ, एका एकीकडे महाविकास आघाडी आहे, एकीकडे महायुती आहे. अशातच आपण सर्वसामान्य कुटुंबातून येता, वंचित बहुजन आघाडीची उमेदवारी तुम्हाला भेटलेली आहे. काय वाटते, विजयाचा विश्वास आहे तुम्हाला?
बघा, महाविकास आघाडी आणि महायुती, त्याच्यानंतर तिसरा जो आहे युवा स्वाभिमान. आता याच्यात काय झालं, महाविकास आघाडी महायुतीचा उमेदवार आणि युवा स्वाभिमानांचा उमेदवार, हे जे लोक आहेत ना, हे दोघेही जण दोन्ही पक्षाचे उमेदवार जे आहेत हे बीजेपीच्या संदर्भात एकांनी आता सध्याच म्हणजे माजी आमदार आहेत त्यांनी प्रवेश करून युवा स्वाभिमानची तिकीट घेतलेली आहे आणि त्यानंतर महायुतीचा उमेदवार आहे. हे जे संभ्रम निर्माण करणारे जे उमेदवार आहेत, स्थानिक मतदारसंघाचा जो काही सगळ्या जनतेचा कौल आहे तो स्थानिकच आहे. त्याच्यामुळे महायुतीचे जे काही अधिकृत उमेदवार आहेत त्यांचा विचार तर जनतालाच माहित आहे, जनतेने त्याबद्दलची प्रक्रिया आपल्यापर्यंत दिलेली आहे. मला असं वाटते की माझी मेहनत आहे, माझा सिव्हिल इंजिनियर झालेला आहे, मी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी दिलेली संधी आहे त्या संधीचं निश्चितच सोनं करेल आणि निश्चितच हा विजय प्राप्त करेल, एवढी मला फार म्हणजे दृढ दृढ निश्चय आहे.
भाऊ, शेवटचा प्रश्न आहे, दर्यापूर मतदारसंघातील जनतेला काय तुम्ही आव्हान?
सर्व जनतेला एवढंच आव्हान इच्छित करू इच्छितो की मला निवडून देण्यास देण्यासाठीचं कारण एवढंच आहे की मी विद्यार्थ्यांच्या बेरोजगारीच्या, घरकुलाच्या संदर्भातला, गायरान सम गायरान जमिनीच्या संदर्भातला जो लढा आम्ही उभारलेला आहे तो लढा जर असाच कायम तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं जर असाच कायम राहून तुमच्या पाठीशी जर राहील तर या सर्व जनतेला माझी daryapur vidhan sabha मतदारसंघाच्या सर्व जनतेला माझी विनंती आहे की मला गॅस सिलेंडर बटन क्रमांक पाच बटन दाबून आपण सर्वांनी विजयी करा, एवढीच विनंती करतो.
तर हे होते daryapur vidhan sabha मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार. त्यांनी त्यांच्या विजयाचा विश्वास व्यक्त केलेला आहे. कार्यकर्त्यांचा उत्साह आपण पाहू शकता. माझ्यासोबत मुस्लिम कार्यकर्ते आहेत, त्यांना त्यांच्यासोबत आपण जाणण्याचा प्रयत्न करू. मुस्लिम समुदायाचे अंकल, तुम अंकुश भाऊ वाकपांजर यांच्या प्रचारासाठी आलेले आहे, काय वाटते तुम्हाला?
अंकुश भाऊ का हमको सब कुछ ये पड़ा है और वो काम करने के लायक है और मुस्लिम समाज उनके साथ में खड़ा है. हाँ.
काय वाटते, अंकुश भाऊ वाकपांजर हे आमदार म्हणून तुम्ही पाहू शकता?
एवढे सुशिक्षित आहे, इंजिनियर आहे, क्वालिफाईड आहे, सर्व उमेदवारपेक्षा क्वालिफाईड उमेदवार आहे, सर्वात लहान उमेदवार आहे.
काम करने के लायक है. काका, तुमचं नाव काय?
इब्राहिम शाह.
काय वाटतं, तुम्ही आज अ, अंकुश भाऊच्या प्रचार सभेत नाही आले, काय तुमचं?
म्हणजे
अंकुश भाऊ बद्दल काय मत आहे?
आमचं मत हे आहे का अंकुश भाऊ यायला पाहिजे आणि चांगले माणूस आहे.
थोडा आवाज जोरात.
आणि चांगले माणूस आहे आणि त्यांनी यायला पाहिजे.
तर आपण अ, लोकांच्या कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया ऐकतच आहात. आपल्यासोबत आणखी कार्यकर्ते आहेत, अ, जिल्हाध्यक्ष साहेब आहेत, ते सुद्धा आपल्याला बोलतील.
या ठिकाणी बाळासाहेबांनी अतिशय अत्यंत मार्मिक भाषण केलेलं आहे. मार्मिक मध्ये मुस्लिमांवर जो अन्याय झालेला आहे त्याची जाणीव करून दिलेली आहे. एनआरसीचा जो मुद्दा आहे, त्याच्यानंतर आता वर्गीकरणाचा जो मुद्दा आहे, आरक्षण संपवण्याच्या मार्गावर आहे. या निवडणुकीनंतर ओबीसी ओबीसीचं जे आरक्षण आहे संपणार आहे. वर्गीकरण जे आहे, जो निकाल दिला आहे, त्या कोर्टानं जो निकाल दिला आहे, या कोर्टाचा निकाल या सभागृहानं सभागृहानं त्यावर काहीच प्रक्रिया दिली नाही. त्यामुळं सभागृहामध्ये प्रक्रिया देण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे अंकुशदादा वाघपांजर हे सक्षम उमेदवार आहेत, युवा उमेदवार आहेत, शिकलेले उमेदवार आहेत. म्हणून कोर्टानं जो दिलेला निकाल आहे, जो वर्गीकरणाचा जो निकाल आहे, जो आपला आरक्षण संपवण्याचा जो निकाल आहे, तो आम्ही कोर्टात सभागृहात निर्णय घेऊन तो निर्णय कोर्टात आम्ही हाणून पाडू आणि कोर्टाला सांगू की आम्हाला हा निर्णय मान्य नाही आहे म्हणून. म्हणून त्याकरता आमचा वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार सभागृहात जाणं आवश्यक आहे. म्हणून जनतेला या माध्यमातून मी विनंती करतो की जनतेने वंचित बहुजन आघाडीच्या मागे पाठवू पाठीशी उभं राहून अंकुशदादा वाघपांजरला भरघोस मतांनी विजयी करावं व आपलं आरक्षण वाचून घ्यावं, एवढी या ठिकाणी सर्व जनतेला विनंती करतो आणि थांबतो.
दर्यापूर मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार हा सभागृहात जाईल असे इथल्या कार्यकर्त्यांनी विश्वास व्यक्त केला आहे. कॅमेरा पर्सन भूषण सोबत मी अक्षय गोंडे.